Maharashtra भूमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज नावरा या ठिकाणी आमदार आबा माऊली कटके यांची जनसंपर्क कार्यालयामध्ये जनता दरबार आहे. आज या ठिकाणी शिरूर तालुक्यातील वकील संघटना ते आले, त्यांच्या काही मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया.
आज या ठिकाणी आम्ही सर्व वकील मंडळी घोडनदी बार असोसिएशनच्या वतीनं शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार माऊली आबा कटके यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदनाचा विषय म्हणजे घोडनदी येथे होणाऱ्या सिनियर डिव्हिजन आणि ADJ बाबत मंत्रालयात जे पगार कर्मचाऱ्यांचा जो पगार प्रलंबित आहे, निधीची तरतूद जी प्रलंबित आहे ती लवकरात लवकर ती मागणी आमची पूर्ण व्हावी यासाठी सर्व आम्ही बारचे पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट उदय सरोदे साहेब, माजी अध्यक्ष वीरेंद्रजी सावंत साहेब, माजी अध्यक्ष SY अण्णा, त्याचप्रमाणे निवृत्ती वाकारे साहेब आणि लिगल सेलचे अध्यक्ष अक्षय गावठे साहेब, त्याचप्रमाणे सचिव बारचे रोहित पोटावळे साहेब, त्याचप्रमाणे संजय भुजबळ साहेब, सुहास लोखंडे साहेब, सर्व वकील मंडळी या ठिकाणी आबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचप्रमाणे तालुका नोटरीचे अध्यक्ष प्रदीप शितोळे साहेब, युनिस मनियार साहेब, ही सर्व वकील मंडळी या ठिकाणी आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आमदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तरी आमची मागणी सर्व वकील बांधवांची एकच आहे की लवकरात लवकर या ठिकाणी सिनियर डिव्हिजन आणि ADJ मंजूर व्हावं यासाठी आमचं निवेदन देण्यात आलेलं आहे.
सिनियर डिव्हिजन आणि जिल्हा न्यायालय याचे बांधकाम वगैरे सगळं पूर्ण झालेले आहे, इमारतही पूर्ण झालेली आहे, शासनाने सर्व मंजुऱ्या दिलेल्या आहेत. फक्त आता तिथे स्टाफचा जो प्रश्न आहे, स्टाफचा जो खर्चाचा प्रश्न आहे, त्यासाठी जो निधी लागतो तो निधी फक्त मंजूर होणं गरजेचं आहे. तो लवकरात लवकर मंजूर झाला तर या 8-10 दिवसातसुद्धा शिरूरला जिल्हा न्यायालय आणि ते सिनियर डिव्हिजन कोर्ट चालू होईल. आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सर्व सिनियर ज्युनियर सगळे वकील लोक पदाधिकारी आज या ठिकाणी आमदार साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे. आणि आमदार साहेबांनी आमचं काम लवकरात लवकर करावं ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. मागणी.
या ठिकाणी आम्ही शिरूर तालुका वकील संघाच्या वतीनं आमचा वकील संघाचे अध्यक्ष उदयजी सरोदे, सिनियर विधिज्ञ SY अण्णा गायकवाड, माजी अध्यक्ष निवृत्ती वाकारे, मी स्वतः माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र सावंत आणि आमचे सगळे वकील तालुका संघाचे सगळे सदस्य या ठिकाणी आलेलो असून शिरूरमध्ये सिनियर डिव्हिजन आणि जिल्हा न्यायालय मंजूर झालेलं आहे. फक्त त्यांच्या कर्मचाऱ्यांचा जो संघ आहे त्या संघाच्या मंजुरीसाठी सध्या मंत्रालयात प्रोसिडिंग चालू आहे. ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि शिरूरमध्ये जे अतिरिक्त जिल्हा न्यायालय आणि सिनियर डिव्हिजन चालू व्हावं या उद्देशाने एक प्रस्ताव देण्यासाठी आम्ही आज जनता दरबारामध्ये शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय माऊली आबा कटके यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. वकील संघाच्या वतीनं आमची मागणी आहे की शिरूरवरून प्रचंड रहदारीचा रस्ता असल्यामुळं पुण्याला जाणं येणं नागरिकांना आणि वकिलांना दिवसेंदिवस अशक्य होत चाललेला आहे. त्या अनुषंगाने आमचा प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळात जावा आणि कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमची मागणी लवकरात लवकर मंजूर होऊन शिरूरमध्ये या दोनही न्यायालय लवकरात लवकर चालू व्हावं, यासाठी आज या ठिकाणी प्रस्ताव देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
आपण पाहतो की आपल्याला शिरूरमधून पुणे येथे जाण्यासाठी खूप असा सारा वेळ लागतो, खूप ट्रॅफिक आणि त्यामुळं जनतेचं, सगळ्या वकिलांचं खूप फारसं मोठं नुकसानही होतं. आणि त्यामुळेच आपल्या इथे शिरूरमध्येच अतिरिक्त जिल्हा न्यायालय आणि सिनियर डिव्हिजन हे बनून रेडी झालेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये स्टाफ अजून त्याची परमिशन नाही भेटली मंत्रालयातून. त्यामुळं त्याकरिता आम्ही आज रोजी आमदार माऊली आबा कटके यांच्याकडे आलेलो आहोत, त्यांना निवेदन देणार आहोत. लवकरात लवकर हे चालू करावं, त्यासाठी आपण जो काय आहे पाठपुरावा करावा, त्याकरिता आम्ही आज रोजी निवेदन देण्यासाठी येथे आलेलो आहोत.
ते कॅमेरामन विजय कांबळे आणि सोशल मीडियाचे प्रतिनिधी रमेश बनसोडे.